हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. थोडा व्हिडिओ उशिरा येत आहे त्याबद्दल क्षमस्व. तर हळदीचा घरामध्ये अशा प्रकारे कार्यक्रम चालू होता, म्हणजे हळद काढण्याचा हा कार्यक्रम घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी. मग हे काहीतरी खेळ खेळवायचे असतात, म्हणजे तांदूळ भरून सार करायचा असतो. परत हे हळदीच्या ज्या हातातल्या गाठी असतात ते काढून नाव घ्यायचं असतं. म्हणजे नवऱ्या मुलांनी एका हाताने उघडायची असते गाठ आणि नवरे मुलींनी दोन्ही हाताने उघडायची असते आणि एका हाताने ही सुपारी <laughs> काढायची असते. एवढी भन्नाट मजा येत होती <laughs> की सांगायची सोय नाही. <laughs> शेवटी नवरी मुलींनी हात सोडून टाकले, कारण की <laughs> माझा भाऊ पूर्ण असा वैतागून गेलेला की त्याच्या हातातून ही सुटतच नव्हती. आम्ही नवरी मुलीला पुष्कळ म्हणजे प्रोत्साहन देत होतो वहिनीला की आपल्याला म्हणजे दोन हाताचा उपयोग करता येतो. <laughs> बघा, खूपच आम्ही धमाल केली एकदम. ती सुपारी म्हणजे दोन्ही अंगठ्यामध्ये हे धरून दाबून अशी धरायची असते आणि नवरी मुलीने ती दोन्ही हाताने काढायची असते. तरी आम्ही त्यामध्ये यशस्वी झालेला आहे. असं 5 वेळा करायचं आहे. आणि मस्तपैकी हा छान कार्यक्रम चालू होता. आम्ही खूप एन्जॉय करत होते. घरातलेच माणसं होते अर्ध्यावरून आणि पाऊस पुष्कळ असल्यामुळे तर काय <laughs> लग्न तर तुम्हाला माहीतच असेल, खूप धमालमध्ये झालं. <laughs> मग मी एक युक्ती सांगितली तिला, कशा प्रकारे म्हणलं ही सुपारी काढायची, तशी ती निघणार नाही. <laughs> तिला सांगत होते की मी म्हणलं अंगठा घालून काढायची असते आणि तिथून भाऊजी सांगत होते की अशा प्रकारे असा खेळ खेळायचा असतो. हो, खरंच. त्यानंतर हा अंगठ्याचा कार्यक्रम की दुधामध्ये ह्या अंगठ्या घालायच्या असतात आणि शोधायच्या असतात. तर भावाने बघा भक्कम पूर्ण हात घालून सगळ्याच अंगठ्या बाहेर काढल्या. नंतर ना आम्ही मोठ्या वहिनीला सांगितलं की तू ह्या सगळ्या अंगठ्या न घालता एकच अंगठी घाल, जेणेकरून ती सापडायला थोडी उशीर होईल. कारण की का अंगठ्याचा आवाज ऐकल्यामुळे की लगेच समजला जातो की ती अंगठ्या कुठे आहेत म्हणून. <laughs> बघा, हा पूर्ण हात कसा मारायचा. शेवटी आमच्या वहिनींना म्हणजे नवरी बहीणला एक अंगठी भेटलेली आहे <laughs> आणि बाकीच्या सगळ्या अंगठ्या भावाने काढलेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा लग्न झाल्यानंतर ना खेळ चांगला रंगलेला आणि जी मजा ही खूप आम्ही भन्नाट घेत होतो. हे असं खेळ खेळताना खूप म्हणजे आपल्या लोकांनाही पहिल्याचे दिवस आठवले जातात. <laughs> शेवटाला आता ही एक अंगठी टाकायची आहे, बघू आता ही एक अंगठी कोणाच्या हातामध्ये घालते. मी सांगत होते की परदेशी तू हात घाल आणि विनर हो. शेवटी तसंच झालं. <laughs> हां हां भेटली म्हणून असा भाऊ म्हणत होता. आम्हाला खूप मजा येत होती एकदम.
<coughs> तुमच्याकडे पण अशाच प्रकारे खेळ होतो का हळदीचा? नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. सर्वांना बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.